पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
समाजात मोठ्या प्रमाणात बेईमानी, स्वार्थी, अत्याचारी वृत्ती फोफावते आहे. नीतिमत्ता संपत चालली आहे. लेकरांच्या डोक्यात हिंसा व घृणा पसरवली जात आहे. नात्यांची वीण ढिली होत आहे. माणुसकी संपत चालली आहे काय असे वाटू लागले आहे. अशावेळी समाजाने जागृत झाले पाहिजे. बेईमान आणि अत्याचारी वृत्तीचा धिक्कार केला पाहिजे. आनंदी जीवनासाठी वाईट गोष्टींचा त्याग करा आणि चांगल्या गोष्टींचा स्वीकार करा, असे प्रतिपादन व्याख्याते इंद्रजित देशमुख यांनी केले. शिरोली दुमाला, तालुका करवीर येथे गोकुळचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्र्वास पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाअंतर्गत आयोजित मातृपितृ पाद्यपूजन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. प्रथम योगशिक्षक दत्ता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाद्यपूजन कार्यक्रम झाला. शेवटी शालेय विद्यार्थ्यांनी मानवी साखळीतून पंच्याहत्तर आकाराची प्रतिकृती साकारत मेणबत्ती प्रज्वलित विद्यार्थ्यांनी विश्र्वास पाटील यांना अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या. कुटुंबीय व सर्व शिक्षकांनी पुष्पवर्षाव करत अभिष्ट चिंतन केले. इंद्रजित देशमुख पुढे म्हणाले, मोबाईल व टीव्हीमुळे मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. भोवतालचा परिणाम हा ऐंशी टक्के असतो. त्यामुळे पालकांनी मुलांना कसे घडवायचे ठरवले पाहिजे. आई वडील हे घरातील सोन्याचे दोन खांब आहेत. आई वडिलांचे दर्शन म्हणजे ईश्वराचे दर्शन. आईची कुशी जगातील सर्वात मोठा विसावा. वडील हाच मुलीचा पहिला आणि खरा हिरो आहे. जो माणूस जोडेल, प्रेम पेरेल अशा युवकांची समाजाला गरज आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वीरशैव बँकेचे संचालक अनिल सोलापुरे यांनी केले. यावेळी गोकुळचे संचालक शशिकांत पाटील, बाळासाहेब खाडे, प्राध्यापक किसन चौगले, कुंभी कारखान्याचे संचालक किशोर पाटील, तुकाराम पाटील, यशवंत बँकेचे संचालक नंदकुमार पाटील, सरपंच सचिन पाटील, उपसरपंच कृष्णात पाटील, सुनील पाटील, राहुल पाटील, माधव पाटील, शिवाजी देसाई, माजी पोलीस पाटील सुभाष पाटील आदीसह विद्यार्थी, पालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.